जय महाराष्ट्र. आज महाविकास आघाडी जुन्नर तालुक्याच्या वतीनं सन्माननीय तालुक्याचे तालुका न्यायदंडाधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. शेतकऱ्यांच्या संदर्भानं तालुक्यामध्ये जे जे प्रश्न भेडसावत आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बिबटचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे आणि बिबट्यामुळं अनेकांचे प्राण गमवावे लागलेले आहेत. शेतकऱ्यांना शेतामध्ये दिवसा काम करणं केवळ जिकिरीचं नाही तर अशक्य झालेलं आहे. त्यामुळे बिबटचा कायमचा बंदोबस्त किंवा त्याच्यावरती एक धोरणात्मक निर्णय घेऊन कायमचे त्याच्यावरती एक तोडगा काढावा यासाठी निवेदन देतोय. शेतमालाचे बाजारभाव पडतायत आणि त्याला कारण शेत सरकारचं केंद्र सरकारचं निर्यात बंदीचं धोरण आहे. दुधाला बाजारभाव नाही आहेत. या सगळ्या गोष्टीसाठी आणि शेतकऱ्याच्या बिबटच्या प्रश्नामुळं दिवसा थ्रीफेज लाईट नसल्यामुळं शेतकऱ्यांना रात्री देखील शेतात जावं लागतं. आणि या कामी या पूर्वकाळात अनेकांनी आणि सगळ्या शेतकऱ्यांनी मागण्या केलेल्या आहेत की दिवसभरामध्ये थ्रीफेज लाईट उपलब्ध करून द्यावी. अशा या आणि अशा अनेक मागण्यांसाठी जुन्नर तालुक्यातील महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आम्ही आम्ही उपस्थित झालेलो आहोत. आणि खरं तर हे निवेदन दिल्यानंतर जर याच्यावरती सकारात्मक तोडगा लवकरात लवकर निघाला नाही तर निश्चितपणानं महाविकास आघाडीच्या वतीनं मोठं आंदोलन किंवा रास्ता रोको घेण्याचा देखील आमच्या सगळ्यांचा विचार आहे. धन्यवाद.